नमस्कार सर्वांना, मी ऋतुजा आपले स्वागत करते आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे मराठी बाणा. आजचा विषय म्हणजे आपण श्रावण महिना कसा पाळला पाहिजे, या श्रावण महिन्यामध्ये का उपवास करतात, या श्रावण महिन्यामध्ये मांसाहार का करत नाही आणि तसेच या श्रावण महिन्यामध्ये धार्मिक महत्त्व आणि त्या पाठीमागचे शास्त्रीय कारणे काय आहेत हे सर्व शेअर करत आहे. तरी तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पहा. श्रावण हा महिना शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला चालू होतो. श्रावण महिन्यात उपवास करण्याचे मुख्य कारण असे आहे की या महिन्यामध्ये शंकराचा आशीर्वाद मिळावा म्हणून उपवास केला जातो. तसेच श्रावणात उपवास करणे ही आपली धार्मिक प्रथा आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रतवैकल्य केले जातात, कारण ते फलदायी असतात. असेच श्रावण महिन्यामध्ये अनेक सण चालू होतात, जसे की नागपंचमी, हरतालिका तीज, कृष्ण जन्माष्टमी यांच्या निमित्ताने देखील आपला उपवास घडतोय. ही झाली धार्मिक कारणे. तसेच त्यामागची शास्त्रीय कारणे पण आहेत. श्रावण महिना हा पावसाळ्यात येतो, त्यामुळे हवामानामध्ये बदल होतात. या महिन्यामध्ये आपली पचनशक्ती कमी झालेली असते आणि उपवासामुळे आपल्या शरीराला थोडा विसावा मिळतो. तसेच श्रावण महिन्यामध्ये मांसाहार का करू नये, तर मांसाहार न करणे ही एक धार्मिक प्रथा आहे. हे झालं धार्मिक कारण. तसेच त्या पाठीमागे शास्त्रीय कारण आहे की पावसाळ्यामध्ये पाणी साठून राहते, त्यामुळे ते दूषित होते, त्यामुळे मासे, प्राणी यांच्यामुळे जंतुजनक रोग पसरू शकतात. तसेच बाजारात मांसाहार साठवण्यासाठी स्वच्छतेच्या अभावी देखील रोग पसरू शकतात. पावसाळ्यामध्ये आपली पचनशक्ती कमी झालेली असते, त्यामुळे हलके आणि सात्विक अन्न घेतले पाहिजे. मांसाहार हे पचनासाठी जड असते, त्यामुळे ते खाऊ नये. तर हे झाला श्रावण महिन्यातील पूर्ण माहिती, उपवास का करू नये, का खाऊ नये. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.